नमस्कार मैत्रिणींनो, मी कविता तुमचं स्वागत करत आहे आपल्या विदर्भाची चव या चॅनलमध्ये. तर आज आपण करणार आहोत मस्त अशा चवळीच्या शेंगा आणि आलूची भाजी. ही भाजी खूप सुंदर होत असते. तर आपला आता पावसाळा सुरू झाला आहे आणि पावसाळ्यात भाजीचं एवढं महाग आहे की त्या दिवशी बाजारात गेली असता तर चवळीच्या शेंगा ह्या चाळीस रुपये पाव. म्हटलं बापरे, एवढ्या महाग शेंगा. तर म्हटलं ह्या शेंगाची भाजी तर करून बघितलीच पाहिजे, एवढ्या महाग शेंगाची भाजी. तर चला मग आपण भाजी बघूया कशी तोडायची. तर तर ह्या शेंगा अशा पद्धतीने तोडून घ्यायच्या. तर सगळ्यांनाच माहीत आहे की शेंगा कशा तोडायच्या, पण ज्या लोकांना कधी म्हणजे भाजी बनवत नाही त्या लोकांना सांगण्याचा प्रयत्न आहे की अशा पद्धतीने आपण शेंगा तोडून घ्यायच्या आहे. तर बघू शकता छान मस्त शेंगा तोडून घेतल्या आहे आणि आता आपल्याला ह्या धुवून घ्यायच्या आहे चांगल्या पाण्याने, एक दोन पाण्याने मस्त स्वच्छ अशा धुवून घ्यायच्या आहे. भाजी खूप छान लागत असते, नुसत्या शेंगाची भाजी केली तरी पण छान लागते. आणि मी याच्यामध्ये आलू टाकणार आहे, तर अजून मुलं आवडीने खातात. तर त्यासाठी मी कढई घेतलेली आहे. कढईमध्ये अंदाजे दोन चम्मच मी तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की आपल्याला जिरा मोहरी घालून छान फोडणी घालून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला आलू टाकायचं आहे. याच्यामध्ये मी एक आलू घेतलेला मोठा आणि दोन मोठ्या आकाराचे कांदे घेतलेले आहे. ते आता आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचे आहे चांगले छान आलू आणि कांदा तां तांबूस होईपर्यंत. आलू जास्त शिजवायचा नाही आहे, कारण की भाजीसोबत आपल्याला शिजवायचं असल्यामुळे तो पटकन शिजून जाईल. तुम्ही तेलामध्ये न टाकता जेव्हा आपण शेंगा टाकतो तेव्हा टाकला तरी चालतो. त्यानंतर तांबूस झाल्यानंतर आपल्याला तिखट घालून घ्यायचं आहे अंदाजे एक ते दीड चम्मच तुमच्या चवीनुसार. आणि त्यानंतर आता आपल्याला घालायचं आहे अर्धा चम्मच हळद पावडर. झटपट तयार होणारी भाजी आहे. आणि त्याच्यानंतर घालायचं आहे आपल्याला धनिया पावडर. धनिया पावडर घालून झालं की त्याच्यानंतर आपल्याला चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. अंदाजे घालून घ्या एक दे एक दीड चम्मच. आणि त्याच्यानंतर आपल्याला हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झालं की आपल्याला याच्यामध्ये एक ते दोन टमाटा कापून घ्यायचे आहे. तर बघू शकता एकदम सोपी अशी भाजी आहे, जास्त काही त्याच्यात मेहनत करावं लागत नाही आणि मसाले पण जास्त घालायचे नाही. तर दोन टमाटे कापून घातलेले आहे आणि चांगलं मिक्स करून घ्या. तुम्हाला हवं असेल तुम्ही अद्रक लसूणचा पेस्ट वापरू शकता, पण शेंगाची जी रिअल चव असते ती येत नाही अद्रक लसूणचा पेस्ट घातल्यामुळे. त्याच्यामुळे शक्यतो बिना मसाल्याचीच भाजी करा आणि याची जी रिअल चव असते ती छान लागत असते शेंगाच्या भाजीची. तर बघू शकता आपले आलू पण शिजले आणि चटणी पण छान झालेली आहे. आता आपल्याला याच्यामध्ये शेंगा घालून घ्यायच्या आहे, ज्या आपण धुतलेल्या होत्या त्या आता छान पाणी याच्यामधलं तुम्ही चाळणीमध्ये काढून घेऊ शकता किंवा असंच पाण्यातून काढून डायरेक्ट शेंगामध्ये घालू शकता. तुमचं काम वाचतो आणि वेळही वाचतो.
तर मी पण तशाच टाकलेल्या आहे. आणि आता आपल्याला ही भाजी शेंगा पूर्ण घालून मस्त मिक्स करून घ्यायची आहे. तर अंदाजे एक पाव शेंगा होत्या, एक आलू टाकला त्याच्यामुळे सायंकाळची किंवा सकाळी आपल्याला भाजी होऊन जात असते ही. तुमच्याकडे म्हणजे जास्त प्रमाणात म्हणजे चार ते पाच सहा जणांसाठी भाजी करायची असेल तुम्ही अर्धा किलो भाजी होऊन जात असते ही. तर आता ही आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे भाजी. मस्त हिरव्या अशा शेंगा आहेत. काही भागात म्हणजे डार्क हिरव्या येतात, त्याला चवडा म्हणतात आणि ही चवळीची शेंग आहे. चवडा आणि चवळीच्या शेंगामध्ये फरक असतो, त्याची भाजी चवीला वेगळी लागते आणि या शेंगाची भाजी चवीला वेगळी लागते. तर आता ही भाजी छान मिक्स करून झालेली आहे आणि आता आपल्याला एक वाफ काढून घ्यायची आहे एकदम कमी गॅसवर, पाण्याचा एकही थेंब घालायचा नाही आहे याच्यामध्ये. तर बघू शकता आता एक वाफ काढून घेतलेली आहे आणि कमी गॅसवर शिजवायची आहे. पाण्याचा पाणी अजिबात लागत नाही. जर वाटलंच थोडंसं की आपल्याला भाजी खाली चिकटत आहे तर थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे. तर ही पातळ कढई होती त्याच्यामुळे खाली थोडीशी लागलेली आहे. तर बघू शकता कलर पण एक नंबर आलेला आहे भाजीचा. आणि तर भाजी खाली थोडी करपलेली होती तर मी थोडंसं किंचितसं पाणी टाकून घेतलेलं आहे. अदरवाईज तुम्ही पाणी नाही टाकलं, थोडीशी जाडबुडाची कढई असली ना तर बिलकुल पाणी घालावंच नाही लागत. नुसते म्हणजे त्या शेंगाला जे पाणी सुटते त्याच शेंगाने म्हणजे आणि पाण्याने पूर्ण भाजी शिजून जात असते. तरी पातळ कढई असल्यामुळे थोडंसं मला पाणी घालावं लागलं किंचितसं. तर आता एक वाफ काढून झालेली आहे आणि आता भाजी बघू शकता, काही पातळ क कढई आहे त्याच्यामुळे अजून खाली लागलेली आहे भाजी. तर तुम्ही थोडीशी जाडबुडाचीच कढई घ्या. तर बघू शकता भाजी आपल्याली छान शिजलेली आहे, आलू पण छान शिजले आहे. आता सांबार घालून घ्यायचा आहे आणि आता आपली चवळीच्या शेंगा आणि आलूची भाजी एक नंबर अशी तयार आहे. तर तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला रेसिपी कशा वाटतात मला नक्की कमेंट करून सांगा. तर बघू शकता आपली भाजी एक नंबर अशी तयार आहे. तर चला मग आता आपल्याला भाजी झाकून ठेवायची आहे. मस्त अशी भाजी आपली तयार आहे. तर रेडी आहे आपली चवळीच्या शेंगा आणि आलूची भाजी. तुम्ही पोळीसोबत भाकरीसोबत मस्त खाऊ शकता. अंदाजे दोन दिवस भाजी टिकत असते ही आणि खायला पण छान लागते. तर चला मग भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बघत राहा विदर्भाची चव. Bye bye.